अमरभाऊ काळेला विजय करण्याच्या मागचं फक्त आणि फक्त काम इथल्या एस सी, इथच्या थोड्याफार एस टी आणि बहुसंख्याक मुस्लिम लोकांनी केलेलं आहे. हे आजचं चित्र या लोकसभेमध्ये दिसून येत आहे. कोणी जर संविधान वाचवण्यासाठी काम केलं असेल तर तो फक्त आणि फक्त इथल्या मुसलमानांनी, इथल्या बौद्धांनी, इथल्या काही अल्पसंख्याक ओबीसी बांधवांनी केलेलं आहे. एवढंच मी या लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये सांगत आहे.
आमदार देवेंद्रजी भुयार यांच्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमदार देवेंद्र भुयार साहेबाबद्दल जर बोलायचं राहिलं तर अतिशय मला हा कार्यकर्ताच आवडलेला नाही मुळात.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
आपल्यासोबत आक्रोश जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष सुशील भाऊ जे बेले हे जुडलेले आहेत. तर चला आपण काही त्यांच्याशी संवाद साधूया. सर, मी नेहा शिरबाते सोहम न्यूजकडून आपलं खूप खूप स्वागत करते. सर, अ, नुकत्याच झालेल्या लोकसभेत अ, तुमचे काय मत आहे?
प्रथम तर सोहम न्यूजचे धन्यवाद. आज सांगायचं सा गेलो तर लोकसभेमध्ये जे निवडणूक झाली, संपूर्ण निवडणूक हे दोन सामाजिक तणाव निर्माण करणारी निवडणूक झालेली आहे. गेल्या निवडणुकीमध्ये प्रश्न असा दिसतो की एक इथली हुकुमशाही कशी बंद करावी आणि कसं व्यवस्थित देश चालवता येईल या उद्देशाने ही लोकसभा निवडणूक झालेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहतो आम्ही वरुड मोर्शी मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर आम्ही संपूर्ण बूथ कमिट्याचा आकडेवारी पाहिली, तिथे बुद्धिस्ट आणि मुस्लिम समुदाय ज्या ज्या परिसरामध्ये बहुसंख्याक आहे त्याच परिसरातून इथे मतदान झालेलं दिसते. ज्या काही प्रस्थापित इथल्या राजकारणी लोकांनी आपलं उदो उदो करत प्रत्येक जागी प्रचार यंत्रणा अमरभाऊ काळेची राबवण्याचं जे दाखवलं, पण ते यंत्रणा कुठेतरी यशस्वी नाही दिसत आहे. संपूर्ण मतदान हे फक्त आणि फक्त मुस्लिम समुदायाचं आणि जास्त करून बुद्धिस्ट बांधवांचं आणि ज्या लोकांना आज खरी भारताचं संविधान कसं वाचलं पाहिजे, जे लोक जास्तीत जास्त आज या परिसरामध्ये शैक्षणिक माध्यमातून शैक्षणिक माध्यमातून महापुरुषाचे विचार समोर घेऊन जे काम करत आहे तेच ओबीसी संख्यांचं मतदान आज फक्त आणि फक्त अमरभाऊ काळे यांना पडलेलं दिसते. बाकी तर इथं चित्र एकतर्फा आपल्या मतदारसंघात तरी जवळपास बी जे पीला पंधरा हजाराच्या वरची लीड आहे आणि ते मतदान प्रत्येक बूथवर जास्त प्रमाणात हे ओबीसींचं झालेलं दिसून येत आहे. म्हणून इच्छा अमरभाऊ काळेला विजय करण्याच्या मागचं फक्त आणि फक्त काम इथल्या एस सी, इथच्या थोड्याफार एस टी आणि बहुसंख्याक मुस्लिम लोकांनी केलेलं आहे. हे आजचं चित्र या लोकसभेमध्ये दिसून येत आहे. पण फुकटचं श्रेय घेण्यासाठी इथले प्रस्थापित जे लोक इथचे अमरभाऊ काळेचं काम केलं हे दाखवते, त्या लोक फुकटचं श्रेय घेताना दिसते. उदाहरणार्थ जरूर जरी गाव पाहिलं आपण, जरूर गावामध्ये संपूर्ण बूथ कमिट्यावर मतदान हे बी जे पीला जास्त झालेलं दिसते. ते प्रस्थापित आणि त्या गटाचे एक नेते आहे, त्या गटाच्या नेत्याच्या गावामध्ये बी जे पीला जास्त मतदान आहे. कुठेतरी प्रश्न आज संपूर्ण मतदारसंघात तयार झालेला दिसते. म्हणून आमचं मत हेच आहे की इथं जर कोणी जर संविधान वाचवण्यासाठी काम केलं असेल तर तो फक्त आणि फक्त इथल्या मुसलमानांनी, इथल्या बौद्धांनी, इथल्या काही अल्पसंख्याक ओबीसी बांधवांनी केलेलं आहे. एवढंच मी या लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये सांगत आहे. फक्त आणि फक्त एकच माझा संदेश आहे की आपण फक्त फुकटचं श्रेय घेण्याचं काम करता, यशस्वी काम करायचं असेल तर प्रथमतः तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करायला पाहिजे. दुसऱ्यांना तुम्ही कुठलीच संधी उपलब्ध करून देत नाही. त्यांची बूथ कमिट्या सांभाळण्याची तुमची जबाबदारी होती, ते बूथ कमिट्या सांभाळण्याची तुम्ही जबाबदारी पार पाडत नाही. अशा अनेक गोष्टी आहे की ज्या चित्र लोकसभेच्या आपल्या विधानसभेमध्ये जे झालेलं चित्र आहे ते दिसून येते. म्हणून मी पुन्हा आवाहन करतो या प्रस्थापित जे पुढे येणाऱ्या विधानसभेसाठी खूप पाऊल पुढे पुढे करत आहे, पण ज्यांचं काम शून्य होतं की खरंच इथची व्यवस्था वाचवायची काय की नाही वाचवायची, ह्या प्रश्न आज तयार झालेला, त्यांना हा माझा संदेश आहे.
अ, आमदार देवेंद्रजी भुयार यांच्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमदार देवेंद्र भुयार साहेबाबद्दल जर बोलायचं राहिलं तर अतिशय मला कार्यकर्ताच आवडलेला नाही. मुळात आम्ही दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीमध्ये मी ज्यावेळेस होतो, जाहीर समर्थन मी केलं आणि तळागाळातून प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलो. ज्यावेळेस आम्ही वंचित बहुजन आघाडीचं काम करत होतो त्यावेळेस बी एस पी हा उमेदवार दिला होता, पण आम्ही मागे पुढं न पाहता फक्त आणि फक्त यावेळेस डॉक्टर अनिल बोंडे साहेबांना कसं इथून तडीपार करायचं यासाठी आम्ही संपूर्ण बुद्धिस्ट बांधवांनी किंवा इथल्या मुस्लिम बांधवांनी किंवा इथल्या जे ठराविक आमचे सहकारी मित्र होते या सर्वांनी एकत्र येऊन बोंडे साहेबांना तडीपार केला आणि देवेंद्र भुयार यांना विजय करून दिलं. पण विषय सांगितला, देवेंद्र भुयारच्या डोक्यात काय कल्पना चालते, पंचायत समिती झाली ते मतदारसंघ सोडलं, जिल्हा परिषद सम झालं ते ते मतदारसंघ सोडलं, आमदारकी झाली तर आमदारकीमध्ये असं स्वतःचा फायदा कसा होईल यासाठीच काम करताना देवेंद्र भुयार साहेब दिसले. अनेक कामं त्यांनी केले, कामाबद्दल माझा प्रश्न नाही, पण माझा एक प्रश्न आहे की तुम्ही जे कामं आणले त्या कामामध्ये किती भ्रष्टाचार होत आहे, एकतरी कामाची चौकशी झाली काय? काम होत असेल तर प्रत्येक कामाची तुम्हाला शहानिशाही करणं गरजेचं आहे. जे काम येत्या तीन वर्षात दोन वर्षा अगोदर झालं ते काम येत्या दोन दिवसात कसं दिसते हे पाहून घ्या. पावसाळ्याचा दिवस आहे, त्या पावसाळ्या दिवसामध्ये असे रोड असे दिसते की किती वर्षाचं काम असेल की आजच तुटते काय. काही इमारती आहेत त्या इमारती अशा झिलझिल झालेल्या आजच दिसते. काही ठिकाणी अनेक कामाचे उद्घाटन केले आहे पण अजूनही ते काम पूर्ण झालेलं दिसत नाही. तुस तिसरी गोष्ट, जे कामं अनेक जागी दिसून येत आहे त्यांचं फक्त नाव बदलून कसं आपलं श्रेय घेता येईल हे कामं बऱ्याच ठिकाणी दिसते. प्रश्न म्हणजे की कुठेतरी आपली पोळी कशी शेकता येईल आणि ह्या मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व कसं गाजवता येईल. ह्याही तबल्यावर त्याही तबल्यावरच्या चक्करमध्ये स्वतःच फसलेले माणूस दिसते. म्हणून माझं एक वेळा आव्हान आहे की जे जे कामं तुम्ही मतदारसंघात आणले म्हणतात त्या कामाची एका तरी कामाची चौकशी लावा, काय काम आहे, कसं झालं आणि किती तर योग्य काम होतं, त्याचं एक दिशा दिसून येईल. कामामध्ये अतिशय भ्रष्टाचार झाला, कुठेतरी स्वतःचं काम आहे का आणि त्या कामाकडे दुर्लक्ष कसं करता येईल हा प्रश्न आज देवेंद्र भुयार यांच्यावर दिसून येत आहे.
विधानसभा निवडणूक जवळ आहे, त्याकरिता तुमचं काय पाऊल असणार आहे?
आगामी विधानसभा निवडणूक जी आहे, संपूर्ण माझ्या संघटनेशी जुळलेला प्रत्येक व्यक्ती यांना विचारात घेऊन आम्ही पुढचा पाऊल प्रत्येक वेळ घेतोच, पण आज संपूर्ण मतदारसंघाच्या इथून रिद्धपूर असो किंवा मोठा पिंपळखुटा असो, इकडे लिंगा असो किंवा हातुर्णा असो, इकडे लोणी असो किंवा मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत आज आमच्या स सोबत जुळलेला किंवा बूथ कमिटी आम्ही तयार केल्या त्या तयार आहे आणि आम्ही त्याच्या पलीकडे कसं जाता येईल, विधानसभा निवडणूक लढाव की नाही लढावी, संपूर्ण आम्ही त्यांना विश्वासात घेऊन त्यांचं होकार अनेक जागी दिसत आहे की यावेळेस विधानसभा लढलो पाहिजे आणि आपली संघटनेची ताकद आणि आपल्या राजकीय काहीतरी अस्तित्व तयार झालं पाहिजे या उद्देशानं आम्ही शंभर टक्के विधानसभेमध्ये पाऊल टाकूच. फक्त आणि फक्त विषय असा आहे की संपूर्ण सहकारी मित्रांना सोबत घेऊनच आम्ही पुढचा पाऊल देऊ आणि आमच्यासोबत अनेक सामाजिक संघटनासुद्धा जुळल्या आहे, अनेक मोठे मोठे व्यक्तिमत्व आमच्या पाठीशी राहून आम्हाला समोर मार्गदर्शन करत आहे आणि त्या सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही शंभर टक्के विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे.
धन्यवाद.